माऊली शेवटच्या टप्प्यामध्ये लिहित आहेत, बाळा तुला जीवनामध्ये कल्याण करायचं असेल तर पुण्याची गरज आहे. आणि ते पुण्य म्हणजे ज्ञानेश्वरी, संपूर्ण ज्ञानेश्वरी माझ्या जीवनातली पुण्य आहे. तीन लाख एकसष्ट हजार वर्षाच्या तपश्चर्येचं पुण्य आहे म्हणजे ज्ञानेश्वरी. बघा शब्द कसे आहे, अठराव्या अध्यायामध्ये तुम्ही वव्या नुसत्या भड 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 वाचून नुसते ह्याला अर्थ नाही, अर्थ समजला पाहिजे. बघा माऊली कशी ओवी लिहित आहेत, अठराव्या तिथली शेवट शेवटची ओवी, पुढती पुढती पुढती, शेवटची ओवी. माऊली म्हणतात, बाबा साधका, हे माझे भगिनी, लाडकी भगिनी असेल नाही ते सगळे असेल. माऊली म्हणतायत ऐक, पुढती पुढती पुढती, पुन्हा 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 इया ग्रंथ पुण्य संपत्ती. इया ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरीकडे हात दाखवतात, ही जी माझी ग्रंथ, ही माझी ज्ञानेश्वरी ना, ही ग्रंथ पुण्य संपत्ती आणि माझी संपत्ती, माझ्या पुण्याची संपत्ती ही. माझ्या सत्यवादाचे तप वाचे केले बहुत कल्प. माऊली पुढे होईल येतात, पुण्य पोशिली असाधारणे ते तुझी गुणवानाने देवनी उत्तीर्ण झाली आज. फकाट गप्पा काहीतरी लोकांनी हसावं रडावं म्हणून कुठला तरी कचरा आणून मांडायचा, त्याला काय वक्ता म्हणतात? त्याला वक्ता नाही म्हणायचं, त्याला वक्ता म्हणायचं, वक्ता. तुमच्या जीवनामध्ये जे तुम्हाला माहित नाही, जे माऊलीचे तुकोबारायांचे विचार असा विस्तारपूर्वक सांगा पब्लिकला, ही तुमची जबाबदारी आहे. माऊली म्हणतात, पूर्वी अनंत भक्त झाले नामदेवा, माझ्या माऊलीसारखा भक्त या त्रिभुवनात होणे नाही. बघा, आणि भगवंत बोलताय, सातशे वर्ष वय आहे आपण, सातशे अठ्ठावीस एकोणतीस वर्ष भगवंत बोलतायत आणि अभंग नामदेव महाराज लिहितात. नामदेवा ऐक, अरे ह्या माऊलीच्या अगोदर पूर्वी अनंत भक्त झाले, पुढे भविष्य बोलिले, पुढे सुद्धा होणार आहे. परे माझ्या निवृत्ती ज्ञानदेवे सोडविले अपार जीवजंतू. माझ्या माऊलीसारखा भक्त या पृथ्वीतलावर पुन्हा जन्माला येणे नाही. अहो तुम्ही बघा ना, ज्ञानेश्वरीची सेवा करा, मागा, हे भगवंता मला माऊलीसारखा भाऊ दे, हे भगवंता जरा जास्त वय असेल, आता आईला वडिलांना आता मुलगा होणं शक्य नाही, तर तुमच्या पोटी मागा, माऊलीसारखा मला मुलगा दे, शिवरायांसारखा मला मुलगा दे, तुकोबारायांसारखा मुलगा दे. आणि नाही जमलं ना, माझ्या माऊलीसारखा जगी आईसा बापू व्हावा, मला तसा बाप दे. जनाबाई सांगतायत, मरोनिया जावे बा माझ्या त्याची पोटा जन्मा यावे. माऊली मरून जावं आणि तुमच्या पोटी जन्माला यावं, जनाबाई सांगते. जनाबाई, अहो सर्व जाती धर्मातल्या सर्व लोकांना असं प्रेम दिलंय माऊलीने. मेलेल्या मड्याला, रेड्याला, काय सांगावं तुम्हाला, कावळ्याला, हे सर्वांना माऊलीने प्रेम दिलं. म्हणून जगात माऊली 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 करतं मंडळी. त्याचं कारण आहे, केला जगाशी उपकार.
हे काम. आणि माझा विषय हा आहे, मी इथून माझा आलेलो आहे, ऐकायला शिका. माऊलीने आईचं ऐकलं. विठ्ठलपंत कळकळीने सांगत होते, रडले विठ्ठलपंत आणि झोपली चारी भावंड. आईचं अंतकरण आहे. विठ्ठलपंत निघाले, पण रुक्मिणी आई साहेबांना दोन पाऊल पुढे जायचं, माघारी यायचं, तोंडावरचं पांघरून काढायचं, पप्पी घ्यायची मुक्ताबाईची, ज्ञानोबाराची, सोपान काकाची. निवृत्तीनाथ जरा मोठे होते, निवृत्ती सांभाळा, ज्ञानोबाला सांभाळ, मुक्ताला सांभाळ, आम्हीच येतोय. जड अंतकरणानं महाराज ते गेले. त्यांनी जीवन प्रयागराजमध्ये पवित्र गंगेमध्ये झोकून दिलं. म्हणून या पवित्र जागेवर त्यांचं नाव आहे. तुमच्या आमच्या जीवनामध्ये मसनवाटेमध्ये नेऊन जाळावं लागतं आपल्याला. का कर्तृत्व नाही. ज्या पोरांना जन्म दिलाय तुम्हाला, राखेलचा डबा टाकून काडी लावून तेच पेटून देतात. आणि उलट लवकर नाही गेला म्हातारा म्हातारा तुम्हाला देवा दुसऱ्या वर्षी दोन पंक्ती घालतो, पण हे पहिल्या गाडीने घेऊन जायला. मला सांगा, आई वडील किंवा आजोबा पंजोबा बारा बारा वर्षे घरामध्ये पडले, दुष्काळ आहे, पाणी नाही आणि सगळं त्यांचा देह धर्म कपड्यातच होतोय. अशा टायमाला तुम्ही देवाला नवस करणार का? महाराज अजून बारा वर्षे ह्यांना जगू दे म्हणाल का? हा, कुठली सुनबाई अशी की ती नवस करते, देवा माझी सासू आहे ना पन्नास वर्ष जगू दे. आपल्या इथल्या सोना सोडून आपल्या इथल्या चांगल्या कुठली सा मला सांगा ना, कुठली सून सासू सासरे जगू द्या म्हणणार आहे? हा, सांगू तुम्हाला ज्ञानेश्वरीचे सिद्धांत बघा. माऊली म्हणतायत तुम्ही तरुण पण तुमचा पगार चालू आहे ना, तुम्ही पैसे कमवून आणताय, घरामध्ये जवळ हमाली करताय ना, तोपर्यंत तुम्हाला पत्नी असेल, सासू सासरे, घरचे वगैरे सर्व तुम्हाला जीव लावतात. नवीन कपडे, चहा वेळेवर, पोहे वेळेवर, जेवण डबा वगैरे, इस्त्रीचे कपडे घ्या साहेब, घ्या मालक महाराज, आणि घ्या घाला निघा. पण ज्यावेळेला तुम्ही रिटायर झाले ना, रिटायर शब्दाचा अर्थ कळतो ना तुम्हाला? रिटायर रिटायरमेंट घेतली एकदा, असे बरेचसे म्हातारे भेटतात, महाराज आम्हाला आता परमार्थात पडायचे का, रिटायर झालं आता परमार्थात पडायचं. मी म्हणत असतो असं आहे, कोरडी विहीर बघ आणि त्याच्यात पड, आता नाही ह्याच्यात पडू नको, आता ह्याच्यात नाही तुझा उपयोग होणार. अहो सरकारनं तुम्हाला रिटायर केलंय बाबा, का केलं? कंडक्टर आहे, ड्रायव्हर आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे, कुठं काही असेल, एखादा बँकेमध्ये साहेब आहेत आमच्या महाराज सारखे, आहे का नाही? तुम्हाला रिटायरमेंट दिली, त्याचा अर्थ समजतो तुम्हाला? तुम्ही ह्या कामाच्या लायकीचे राहिले नाही, एवढाच अर्थ आहे का नाही? काय अर्थ आहे याचा? तुम्ही हे काम करण्याची तुमची लायकी राहिली नाही. लायकी नाही म्हणजे कसे आहेत तुम्ही आता? हा, लायकी नाही म्हणजे ना लायकी नाही म्हणजे तोच अर्थ नाही का नाही, ते शिवी नाहीये ते माणसामध्ये माणूस नालायक आहे. नालायक म्हणजे लायकीचा नाही एवढाच अर्थ, दुसरं काही नाही, त्याची काय शिवी नाही. तुम्ही त्या लायकीचे नाही. आणि असे म्हातारी माणसं आम्हाला आता परमार्थात पडायचं. वेड्या गबळ्या संसारातल्या कामाच्या लायकीचा राहिला नाही आणि आता ज्ञानेश्वरीच्या लायकीचा आहेस काय तू? हा, म्हणून महाराज माऊलीने आमच्या रांगता रांगता तारुण्याच्या भरात बालवयामध्ये महाराज ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिलाय. माऊलीच्या ओव्या बघा, या नुसत्या पारायण करून थांबू नका, ह्या बघा ओव्या पाठ करा, ह्याला जीवन वाहून घ्या. माऊली म्हणतायत काय ओव्या आहेत महाराज, वैसेच या गावांना येता. काय काय वाक्य सांगा तुम्हाला, मोटकी देहाकृती उपटे. माऊली म्हणतात नुसता जन्माला आलाय, वैशीच्या गावांना येता, दशेची वाट न पाहता. पुढचा अर्थ आठवतो का तुम्हाला? पुढची ओवी बघा, तीस माणसं पारायणला बसले, एखाद्याला आठवतो की नाही? लय सोप्या ओव्या. वैशीच या गावाला नाही आता म्हणजे वय झालेलं नाही. माऊली म्हणतायत बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. बालवयात सर्व ज्ञान होतं, जगाचं विश्वाचं ज्ञान रांगता रांगता ज्ञान होतं. या वयामध्ये मला तुम्ही ज्ञानेश्वरीच्या वव्या गायला पाहिजे आणि याच्यासाठी तुम्हाला ऐकावं लागेल, तुम्हाला ज्ञानेश्वरी ऐकावं लागेल. बाकीचे पुराणे आहेत ना जुनाट पोत्या, दोन दोन हजार वर्ष आयुष्य होतं, दोनशे दोनशे वर्ष, आता आयुष्य कमी. आणि माऊलीने डायरेक्ट सांगितलंय, Arjun maharaj Khade तुम्हाला अर्थ सांगतोय, माऊली हरिपाठात सांगतात, तुम्ही चाली लावून म्हणताय हे अभंग, पण तुमच्या लक्षात येत नाही. अभंग आहे वाया व्यर्थ आणि कथा, ह्या कथा वाया आहेत आणि व्यर्थ आहेत तुमच्या आयुष्याच्या तुल्य जर बघितलं तर. आणि सांडी, सांडी म्हणजे कळतं का तुम्हाला? सांडी म्हणजे काय, भाजी बिजी विकली ना तिला म्हणतात का नाही, नाही पुन्हा शिजव दोन दिवसांना खाऊ तिला, काय म्हणतात? बाहेर टाकून दे. सांडी म्हणजे टाकून दे, सोडून दे, त्या रस्त्याने जाऊ नका. वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया अनेक पंथा जनी जासी. काय करायला पाहिजे माऊली? काही नाही, त्या भगवंताचं नाव घे, त्या प्रभूचं नाव घे. या बाकीच्या जुनाट पोत्या आता बांध बंद करून ठेवा. फक्त ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी माये माये ते हे माये ज्ञानेश्वरी. आणि जगद्गुरु तुकोबारायांची गाथा हे बाप आहेत आपले. मला सांगा, जगात जर आई आणि वडील जर तुम्हाला असले तर काय गरज आहे दुसऱ्याची कोणाची? तुकोबारायांची गाथा हे वडील आहेत आणि ज्ञानेश्वरी ही आई. आई हे दोघाचा लाडका बनला पाहिजे मला.